गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या 20 संचालक पदांसाठी निवडणूक पार पडली. निवडणुकीची मतमोजणी गोंदिया येथील शासकीय तंत्रनिकेतन महाविद्यालयात पार पडली. या निवडणुकीत सहकार पॅनल आणि परिवर्तन पॅनल यांच्यात चुरशीची लढत झाली. यात सहकार पॅनलचे 11 तर परिवर्तन पॅनलचे 9 संचालक निवडून आले. त्यामुळे या निवडणुकीत सहकार पॅनलने मुसंडी मारत जिल्हा बँकेवर वर्चस्व स्थापन केलंय. तब्बल 13 वर्षांनंतर जिल्हा बँकेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीत भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने युती करून सहकार पॅनल तयार करून तर काँग्रेस आणि इतर पक्षांनी परिवर्तन पॅनल तयार करून निवडणूक लढवली. जिल्हा बँकेच्या एकूण 20 संचालक असून यापैकी सहकार पॅनलचे माजी आमदार राजेंद्र जैन आणि परिवर्तन पॅनलचे प्रफुल्ल अग्रवाल हे बिनविरोध निवडून आले. त्यामुळे 18 संचालक पदासाठी रविवारी प्रत्यक्षात निवडणूक पार पडली. अत्यंत चुरशीच्या झालेल्या या निवडणुकीत सहकार पॅनलनं 11 जागा जिंकत बँकेवर वर्चस्व स्थापन केलं, तर परिवर्तन पॅनलनं 9 जागा जिंकत चुरशीची लढत दिली. सहकार पॅनलकडून रिंगणात असलेले आमदार विजय रहांगडाले, आमदार राजकुमार बडोले यांनी विजय संपादन करत सहकार क्षेत्रात प्रवेश केला, तर परिवर्तन पॅनलचे माजी आमदार दिलीप बनसोड, जिल्हा बँकेचे माजी उपाध्यक्ष राधेलाल पटले यांचा या निवडणुकीत पराभव झाला. या निवडणुकीत सहकार पॅनलचा एकतर्फी विजय होईल अशी शक्यता होती, मात्र निवडणुकीच्या निकालावरून दोन्ही पॅनलमध्ये चुरशीची लढत झाल्याचं पाहायला मिळालं.
गोंदिया जिल्हा कॉपरेटिव्ह बँकची निवडणूक संपन्न झाली. महायुतीच्या माध्यमातून सहकार पॅनल म्हणून आम्ही निवडणूक लढली आणि त्या निवडणुकीमध्ये 11 संचालक आमचे निवडून आले आहेत. निश्चितच येणाऱ्या काळामध्ये जो काही अध्यक्षपदाचा उमेदवार असेल तो महायुतीचे सहकार पॅनलच्याच असेल, हा आम्हाला विश्वास आहे.
महायुतीची जी पॅनल आहे, सहकार पॅनल, ती विजयी झालेली आहे आणि निश्चितच याच्यामध्ये आमचे जे भारतीय जनता पक्षाचे आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांना याचं नक्की श्रेय जाते. Thank you.
Mahayuti आणि सहकार पॅनलला बहुमत मिळालेलं आहे आणि आमचे सहकारी जुने मित्र बाळा हलमारे हे निवडून आले आहे. हे तुमच्या समोर उभे आहे आणि आम्हाला यांनी पण आम्हाला समर्थन दिलेलं आहे, म्हणून आता जिल्हा बँकेवर सत्ता आमची बसणार. याच्याबद्दल निवडणुकीच्या निकाल आल्यानंतर काही बोलायचं नाही जास्त.
सर्वात प्रथम जो सर्वसामान्य जनता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्ते आहेत त्यांनी माझ्या ह्या चुनावमध्ये जो अथक प्रयत्न केला त्यांचा मी सर्वात पहिले आभार, धन्यवाद व्यक्त करतो आणि यांच्या जो गोरगरीब कार्यकर्ता आहेत त्यांची जो मेहनत परिश्रम झाली आहे आणि त्या मेहनत परिश्रमामुळे आज हा आम्हाला जनतेचा विजय मिळालेला आहे. भाजप नेत्यांनी तिकीट कापलेली होती, परंतु जनतेने दाखवून दिलेलं आहे की जो गोरगरीब कार्यकर्ता असतो भारतीय जनता पार्टीचा किंवा कोणत्याही पक्षाचा, परंतु शेतकऱ्यांच्या, शेतमजुरांच्या, त्या शेतमजुरांच्या कार्यकर्त्यावर जेव्हा अन्याय होतो आणि जेव्हा अन्यायाला सामोरे जेव्हा आपण येतो आणि लढाई जेव्हा करतो, कोणताही नेता माझ्याकडे न राहून आज जनतेने माझ्या पाठीशी राहून मला विजय घोषित केलेला आहे.
भाऊ पटोले, गोपालदास अगरवाल साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही या पॅनल लढवली होती. या पॅनलला सर्वात जास्त उमेदवार जे जिंकून आले ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि त्यांचे समर्थित उमेदवार जिंकून आलेले आहे. आजच्या घडीला राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप मिळून 11 आहे. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे एकूण 9 उमेदवार या ठिकाणी जिंकून आलेले आहे.
परिवर्तन की मानसिकता थी लोगों की. पिछले 25 साल से बैंक में एनसीपी के एक नेता की सरकार थी, इस कारण इस बार मतदाताओं के मन में परिवर्तन की भावना थी. पूरे किसान परेशान थे, सेवा सहकारी के जितने पदाधिकारी है सब परेशान थे, पूरी सेवा सहकारी परेशान थी और दूसरे गट के लोग भी परेशान थे. इसलिए मतदाताओं ने शुरू से ही परिवर्तन की मानसिकता बना चुके थे और आज उसका ये परिणाम आप लोगों के सामने दिख रहा है. एक दूसरा, हमारी जो परिवर्तन पैनल है उसके सभी उम्मीदवार अपनी अपनी काबिलियत, अपने नेताओं के भरोसे, अपने पूरे संगठन के साथ में चुनाव लड़े, जिसका आज यह इनाम मिला है सबको. मतदाताओं ने उनको एक अच्छे प्रतिनिधि के रूप में चुनाव जिता के बैंक में भेजा है और हम सभी लोग बैंक में जाके किसान के हित में काम करेंगे. दूसरे गट के जो मतदाता है, दूसरे गट के जो प्रतिनिधि रहेंगे, उनके हित में काम करेंगे और एक अच्छे तरीके से उस बैंक को चलाएंगे जिसमें किसानों का हित हो, अदर लोगों का भी जो हित हो, ऐसी मजबूती के साथ में हम वहाँ पे काम करेंगे. और जो उम्मीदवार आपके भरोसे, खुद के भरोसे लड़े थे वो जीते हैं और जो बाप के भरोसे लड़े थे वो हार गए. जो आपके भरोसे लड़े थे वो जीते, जो बाप के भरोसे लड़े थे वो हार गए. ये बहुत अच्छा प्रतिसाद मिला और वो मोर्चे से ही परिवर्तन की शुरुआत हुई थी और आज उसका यहाँ पे स्वरूप दिख रहा है आप लोगों को.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.